महायुतीकडून पंकजा मुंडे या बीडच्या लोकसभेच्या उमेदवार होत्या, तर महाविकास आघाडीकडून बजरंग सोनावणे यांच्यात ही लढत झाली होती. काटेकी टक्कर अशी झालेली लढत, याच्यामध्ये मनोज जरांगे यांच्या आंदोलनाचा फटका कुठेतरी पंकजा मुंडे यांना बसण्याचं चान्सेस दिसत होते. मनोज जरांगे आणि पंकजा मुंडे यांच्या प्रचाराच्या दरम्यान वाकयुद्ध रंगलं होतं. अजितदादा पवार यांनी सभा घेतली होती पंकजा मुंडे यांच्यासाठी. धनंजय मुंडे यांनीही प्रचारामध्ये आघाडी घेतली होती बहिणीसाठी आणि कुठेतरी मराठा मतांसाठी उदयनराजे भोसले यांची ही सभा शेवटी पंकजा मुंडे यांनी घेतली होती आणि मराठा मतदार वळवण्याचा कुठेतरी प्रयत्न त्यांनी केला होता. आता या निकालाकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे आणि आता आपण जसं काही पोलनुसार जर बघितलं तर पंकजा मुंडे या ठिकाणी विजय होताना दिसत आहेत, पण आम्ही केलेल्या ग्राउंड रिपोर्टमधून जो खुलासा झालेला आहे कुठेतरी बजरंग सोनावणे यांचा विजयी होण्याचे चान्सेस जास्त दिसत आहेत. ग्राउंड रिपोर्टमधून लोकांचा कल आहे तो मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून असेल किंवा महागाई असेल किंवा इतर मुद्द्यांवरून बजरंग सोनावणे यांना जनतेचा पाठिंबा चांगला मिळत होता. आपण कोणत्या विधानसभा मतदार क्षेत्रामधून कोणाला किती मतदान झालं आहे याचा अंदाज आपण घेणार आहोत. लोकांचं काय म्हणणं आहे ते आपण या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सगळ्यात अगोदर आपण जर बघितलं बीड लोकसभा मतदारसंघामध्ये बजरंग सोनावणे हे विजयी होणार आहेत. बीड विधानसभेमधून 1,50,000 बजरंग सोनावणे तर 76,000 मतदान पंकजा मुंडे यांना होणार आहे. गेवराईमध्ये 1,45,000 बजरंग सोनावणे, 97,000 पंकजा मुंडेंना. माजलगाव विधानसभेमध्ये 1,30,000 बजरंग सोनावणे तर 1 लाखाच्या जवळपास पंकजा मुंडे यांना मतदान होणार आहे. केज विधानसभेमध्ये 1,40,000 बजरंग सोनावणे यांना, 1,30,000 10,000 पंकजा मुंडे यांना मतदान होणार. आष्टीमध्ये जर बघितलं 1,15,000 बजरंग सोनावणे तर 1,30,000 पंकजा मुंडे यांना. परळीमध्ये जर बघितलं तर 95,000 बजरंग सोनावणे आणि 1,25,000 पंकजा मुंडेंना. एकूण मतदान 7,75,000 बजरंग बाप्पा सोनवणे यांना तर 6,33,000 पंकजा मुंडेंना. जवळजवळ 1,42,000 मतांनी बजरंग सोनावणे विजयी होतील. तुम्हाला काय वाटतं, बीड लोकसभा मतदारसंघामधून कोण विजयी होऊ शकतं, पंकजा मुंडे की बजरंग सोनावणे? हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. किती लीडने कोण विजय होईल हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.